Audio Jungle. Audio Jungle.
भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती विटा परिसरात मोठ्या उत्साहात साजरी झाली. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या भव्य पूर्णाकृती पुतळ्याला माजी आमदार सदाशिवभाऊ पाटील यांनी पुष्पहार अर्पण करून ध्वजारोहण केले व सामूहिक त्रिशरण पंचशील घेण्यात आले. यावेळी सदाभाऊ म्हणाले की डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचे कार्य आजच्या सामाजिक, राजकीय, आर्थिक क्षेत्रात मार्गदर्शक व अनमोल आहेत. प्रत्येक व्यक्तीला सामाजिक न्यायाच्या प्रवाहात आणण्यासाठीचा डॉ. आंबेडकरांचा संघर्ष उभ्या भारताने पाहिला आहे. शोषित, कामगार, पीडित, शेतकरी, महिला अशा प्रत्येक घटकाला न्याय देण्यात डॉ. बाबासाहेब आंबेडकर यशस्वी ठरले आहेत. जगातील आदर्श राज्यघटना निर्माण करून खऱ्या अर्थाने भारतामध्ये लोकशाहीची पाळेमुळे मजबूत केली. म्हणून डॉ. बाबासाहेब आंबेडकर हे आपल्या सर्वांचे प्रेरणास्थान आहेत. त्यांची जयंती आपल्या सर्वांच्यासाठी आनंदाचा व उत्साहाचा दिवस आहे. यावेळी माजी नगराध्यक्ष वैभवदादा पाटील म्हणाले की यांनी डॉ. बाबासाहेब आंबेडकरांनी जगाला संविधान देऊन सर्व स्तरातील लोकांना हक्क मिळवून दिला. अशा थोर व्यक्तिमत्वाच्या जयंतीच्या दिनीच अभिवादन न करता त्यांना प्रत्येक दिवशी स्मरण करून प्रत्येक लोकप्रतिनिधींनी, अधिकाऱ्यांनी समाजातील सर्व स्तरातील लोकांना सेवा व हक्क मिळवून दिले पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने जयंती साजरी होईल असे मत व्यक्त केले. यावेळी तहसीलदार योगेश टोंपे, भरत कांबळे, माजी नगरसेवक विश्वास कांबळे, माजी नगरसेवक संजय कांबळे, माजी सभापती अजित साबळे, बाळासाहेब मेटकरी, रोहन कांबळे, RPI तालुका अध्यक्ष नवनीत लोंढे, सुनील लोंढे आदीसह कार्यकर्ते उपस्थित होते.
Audio Jungle.